श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर सोमवती अमावस्या आलेली आहे आणि सोमवती अमावस्येला पितृदोषाच्या त्रासातून मुक्तीसाठी सोमवती अमावस्येला कोणते उपाय करावेत याबद्दलची माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर कोणते उपाय आहेत ते यापुढे आपण जाणून घेऊयात. सर्वच अमावस्यामध्ये श्रेष्ठ असलेली अमावस्या म्हणजे सोमवती अमावस्या. जी अमावस्या सोमवारी येते त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हणतात. सोमवती अमावस्येला भगवान शंकरांची उपासना केल्यामुळे इच्छित फळ मिळते असे सुद्धा शास्त्रामध्ये सांगण्यात आले आहे. त्याबरोबरच ज्या घरात पितर नाराज असतात त्या लोकांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात. अशांसाठी सोमवती अमावस्या ही खास ठरते, कारण पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी काही उपाय अमावस्येच्या दिवशी केल्याने समाधानकारक बदल घरात घडू शकतात. काही वेळा असंही जाणवतं की बऱ्याच घरांमध्ये आर्थिक अडचणी असतात, तर काही घरात पैशांची कमी नसते पण मानसिक शांतता मिळत नाही. कौटुंबिक कलह, वाद यामुळे मानसिक सुख मिळणे कठीण होते. त्यावेळी काही जवळचे लोक कुंडली, वास्तुदोष आहे का याची चौकशी करण्याचा सल्ला देतात. तुम्हालाही घरात अशा गोष्टींचा सामना करावा लागत असेल तर सोमवती अमावस्ये दिवशी काही उपाय केल्याने या दोषातून मुक्ती मिळू शकते. मुक्या प्राण्यांना, मुक्या जनावरांना कधीही छळू नका. असहाय्य प्राण्यांना, व्यक्तीला त्रास दिल्याने राहूचा क्रोध वाढतो. विशेषतः सोमवती अमावस्येच्या दिवशी कावळा, कुत्रा, गाय, म्हैस या सर्व प्राण्यांचा अपमान करू नये किंवा त्यांना कुठल्याही प्रकारे त्रास होईल असे वागू नये. उन्हाळ्यामध्ये कासावीस झालेलो आपण पाणी पिताच तृप्त होतो. अगदी त्याचप्रमाणे पशु आणि पक्ष्यांचे सुद्धा तेच हाल असतात. पितृदोषासाठी या पक्ष्यांच्या आणि प्राण्यांच्या अन्न पाण्याची व्यवस्था केल्यामुळे पित्र, आपले पित्र आहेत ते शांत होतात, त्यांचे समाधान होते. त्या पक्ष्यांच्या रूपात पितरांनाच अन्न पाणी दिले जाते. केवळ अमावस्ये दिवशीच नाही तर इतर वेळीसुद्धा पक्ष्यांची आणि प्राण्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था किंवा खाण्याची, त्यांच्या अन्नाची, त्यांच्या पाण्याची व्यवस्था केली पाहिजे. तसेच तुम्ही या दिवशी दुसरा उपाय करू शकता, ते म्हणजेच सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा ही अवश्य करायची आहे. यामुळे भगवान शंकरांची कृपा तुमच्यावर राहील. तर या दिवशी भगवान शिव यांना बेलपत्र, पांढरी फुले, भस्म अर्पण करावे. तसेच त्यांना जलाभिषेक करावा. माता पार्वतीला जे सुवासिनीचं वाण आहे ते अर्पण करावं. त्याच्यामध्ये टिकली, बांगड्या, कुंकू, हळदी कुंकू जे काही सुवासिनीचं वाण असेल तर तुम्ही ते माता पार्वतीला अर्पण करावे.
तसेच यानंतरचा उपाय करू शकता ते म्हणजेच दान केल्याने सुद्धा बरीच आपल्याला पुण्याची प्राप्ती मिळते. सोमवती अमावस्येच्या दिवशी दूध आणि तांदूळ दान करावे. यामुळे तुमची आर्थिक संकटापासून सुटका होईल. आणि जर काही कारणाने तुमचे पूर्वज तुमच्यावर रागावले असतील, तुमच्यावर नाराज असतील तर त्यांचा रागही निघून जातो. हिंदू धर्मात पिंडदान खूप महत्त्वाचे मानले जाते. जर काही कारणास्तव तुम्ही तुमच्या पूर्वजांचे पिंडदान केले नसेल तर तुम्ही सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंडदान नक्की करू शकता. याने पितरांचे अतृप्त आत्मेसुद्धा तृप्त होतात. तसेच यानंतरचा उपाय करू शकता काळ्या तिळांचा. या दिवशी काही गोष्टींचे दान केल्याने फायदा होतो. सोमवती अमावस्येच्या दिवशी काळ्या तिळाचे दान अवश्य करावे. यामुळे पितरांचे दुष्कृत्यही दूर होतात आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर राहतो. यामुळे तुमच्या जीवनात तुमची प्रगती नक्की होते. तुम्ही मंदिरात काळे तीळ देखील दान करू शकता. तर कसा वाटला आजचा छोटासा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशानी माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.